गाडीचे दस्तऐवज व चालक परवाना दाखवण्याची मागणी केल्यामुळे संतापलेल्या दोघांनी एका ट्रॅफिक पोलिसाला भर चौकात मारहाण केल्याची संतापजनक घटना मुंबईच्या नालासोपारा भागात घडलेली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. त्यावर संतप्त प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत. या संबंधीची माहितीनुसार नालासोपाऱ्यातील प्रगती नगरात मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. मंगेश नारकर व पार्थ नारकर अशी आरोपींची नावे आहेत. हे दोघेही बापलेक आहेत. पार्थ नारकर हा आपल्या दुचाकीवरून प्रगती चौकातून पुढे जात होता आणि त्याच वेळी तिथे तैनात असलेल्या हनुमंत सांगळे व शेष नारायण अत्रे या वाहतूक पोलिसांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे चालक परवाना व दस्तऐवजाची मागणी केली. पार्थकडे चालक परवाना नव्हता, त्यामुळे पोलिसांनी त्याच्याशी हुज्जत घातली. एवढेच नाही तर त्याने आपले वडील मंगेश नारकर यांनाही घटनास्थळी बोलावून घेतले. मंगेश नारकर यांनी घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांसोबत चर्चा करून प्रकरण समजून घेण्याऐवजी त्यांच्याशीच हुज्जत घातली. पोलिसांनी पुन्हा त्यांच्याकडे दस्तऐवजांचा आग्रह धरला, पण त्यांनी ते दिले नाही. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावर नियमांतर्गत योग्य ती दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा दिला. यामुळे संतापलेल्या मंगेश नारकर आणि त्याचा मुलगा पार्थ यांनी दोन्ही पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना प्रगतीनगरच्या मुख्य चौकात घडली असून हा भाग हा वर्दळीचा भाग आहे. त्यामुळे पोलिसांना मारहाण होत असल्याचं पाहून काही वेळातच तिथे मोठी गर्दी जमली आणि त्याच वेळी प्रत्यक्षदर्शी असलेल्या लोकांनी हा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केला. त्यानंतर काही वेळातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आणि या प्रकरणी नालासोपारा येथील तुळिंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे वसई विरार शहरात वाहन चालकांकडून वाहतूक पोलिसांना मारहाण करण्याचं प्रमाण चांगलंच वाढलेलं आहे. त्यामुळे मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या लोक करत आहेत.